मी प्रवीण घनश्याम बावस्कर, कृषी पर्यवेक्षक, वरणगाव एक. आज अ, कृषी विभागामार्फत अ, कृषी सहाय्यक समवेत आम्ही महेंद्र नारायण शेळके यांच्या वरणगाव शिवारातील गट नंबर सातशे दहामध्ये क्षेत्राची पाहणी केली असता त्या क्षेत्रामध्ये राख आढळून आलेली आहे.
विनंती माझी साहेब, आम्ही वरणगावकर, आम्ही वरणगावकर आम्ही सुशिक्षित बेरोजगार अ, साठी न्याय मागायला आलो. आमच्या शेतीकडे पडीत झालेलं साहेब, तर आपण आमच्यावरती खोटे नाटे गुन्हे दाखल केलेले आहेत आणि आपण हे आमचं क्षेत्रफळ मोफत वापरत आहे. आमचं साहेब शेत शेत पडीत केलं साहेब आपण ना, आम्ही आमची उपजीविका कशी करावी? आपण आम्हाला न्याय देत नाही, नोकऱ्या देत नाही साहेब. आमच्यावरती खोटे नाटे गुन्हे दाखल करले साहेब. आपल्याला थोडंफार कळकळीची विनंती आहे माझी, हे आमचं होणार तरी नुकसान थांबवावं, जेणेकरून आम्ही शेतकरी इकडे पोट भरू. साहेब, आमच्या जमिनी पडीत करून टाकल्या आपण साहेब. पाहू जा, दीड एकर क्षेत्र मोफत वापरताय आपण महानिर्मिती कंपनी साहेब.
पाणी फुटतं, हे शेती पकत नाही, तर मग आम्ही काय करावं? पिकत नाही, खावा काय खावं काय हे मर ते आम्हाला मजुरी देत आणि मजुरी आम्ही मागून राहिले तर असं वारंवार फुटले, त्याच्या आम्ही पीक पेरतो, ते वाया चाललं जातं, काही येत नाही आमच्या हातामध्ये.
साहेब, किती नुकसान आहे अंदाजे, किती एकर?
नुकसान अंदाजे एक ते सव्वा एकरपर्यंत नुकसान, म्हणजे अंदा अंदाजे क्षेत्र राखेने बाधित झालेलं आहे.
माझी साहेब, आपण जे महानिर्मिती कंपनी अं, शेतकऱ्यांचे मोफत क्षेत्रफळ वापरत आहे साहेब, इकडे पाहू शकता आपण, हे महानिर्मिती कंपनीच्या खून आहे का? खून आहे का? कुठे खून आहे? पाईपलाईन कुठे आहे आणि हे वापरतो कोणती जमीन आहे साहेब? हे आपल्याला प्रश्न विचारतो. आणि या शेतकऱ्यांना, गरीब शेतकरी आहे एकदम आमच्यासारखा, आमचे क्षेत्रफळ आपण मोफत वापरत आहे, त्याच्या आम्हाला मोबदला आपण कोणत्याही प्रकारचा देत नाही. आमच्या शेतीकडे पडीत झालेले साहेब, पडीत पडीत झालेले पाहू शकता आपण. हे पाच पाच फूट राख आहे ह्या शेतांमध्ये, हे पडीत आपल्यामुळे झालेले आहे. आपण आम्हाला शेतकऱ्यांना योग्य तो न्याय द्यावा साहेब, ही सर्व शेतकऱ्यांच्या वतीने मी आपल्याला हात जोडून नम्रता विनंती करतोय. नाही तर साहेब याच्या पुढे तीव्र स्वरूपाचं आंदोलन पूर्ण मनारखेडा, वरणगाव आणि जाडगाव या शिवारातल्या शेतकऱ्यांना एकत्र घेऊन आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन आपल्या गेट समोर करणार आहोत. साहेब, आम्हाला आंदोलन करण्याची वेळ आणू नका साहेब. आम्हाला आमच्या शेतीचा योग्य तो मोबदला, नुकसान जे होते शेतकऱ्याला, प्रत्येक शेतकऱ्यांना तात्काळ द्यावा साहेब, ही नम्र विनंती आहे.